मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड.
श्रावण शिंदे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात. स्कूटर या निशाणीवर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे कार्यकर्त्यांचे आवाहन. भारतीय जनता पार्टीचे कमळ घरोघरी पोहोचविणारे आणि भाजपचे तिकीट मिळवण्यासाठी प्रबळ दावेदार मानणारे श्रावण शिंदे हे आगामी निवडणूक अपक्ष लढणार आहेत. त्यांना स्कूटर ही निशाणी मिळाली आहे. काल त्यांनी प्रभाग क्रमांक 10 मधील रेणुका माता येथे मेळावा आयोजित केला होता. यावेळी ते निवडणूक अपक्ष लढणार असल्याचे त्यांनी
सुरुवात पण माझ्या अंदाजे की आमचं पहिले होतं त्यावेळेस पत्र्याचं घर होतं. तेव्हापासून मी राधाकृष्ण नगरात राहत आहे. तर एक उद्योजक म्हणून उद्योगात आलेलो आहे. उद्योग करता करता अनेक सामाजिक कार्यांमध्ये मी 1.5-2 वर्षापासून कार्यरत आहे. कोरोना काळात पण आम्ही ना किट वगैरे वाटलेले आहेत, किराणा किट्स वगैरे. अशा माध्यमातून आम्ही लोकांची सेवा केलेली आहे व जिथे जिथे आम्हाला संधी भेटेल तिथे तिथे आम्ही ते प्रयत्न केलेले आहेत. वरतीच आपल्या प्रभाग क्रमांक 10मध्ये हिंदी शाळेच्या पाठीमागे आम्ही साधारण 1200 प्लॉट पण सेल आउट केले. त्यात पण सर्वसामान्य लोकांसाठी 3.5 लाखापासून आम्ही प्लॉट अवेलेबल केले होते. ते आज 10 लाख, 15 लाख, 50 लाख, 1 करोडपर्यंत सुद्धा त्या प्लॉटांची त्या लोकांची आज त्या किंमत झालेली आहे. तर अशा माध्यमातून ज्यांनी ज्यांनी ज्यांची कॅपॅसिटी नाही आहे जास्त किमतीचे घर घेण्याचे, अशा सर्वसामान्य लोकांसाठी पण आम्ही अनेक वर्षापासून काम करतोय, गेली 18 वर्षापासून. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये साधारण 1.5 वर्षापासून तन मन धनाने काम करत होतो, परंतु पक्षाने आमच्यावर अन्याय केला व आम्हाला उमेदवारी नाकारली. तरी पण आम्ही जनतेच्या आग्रहास्तव आम्ही उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला. आम्ही थांबण्याचा प्रयत्न पण केला होता, परंतु लोकांनी आम्हाला सांगितलं की भाऊ तुम्ही ना आता थांबू नका, काहीतरी ना आपल्या प्रभागाला नगराला एक नवीन चेहरा पाहिजे आहे. अनेक चेहरे येऊन गेले, परंतु ज्या सुविधा खालच्या साईडला आहेत अशोकनगरच्या पलीकडे, त्या सुविधा आपल्याकडे खूप आहे ना अपूर्ण आहेत. त्यात मग प्रामुख्याने विद्युत वाहिन्या असून द्या, तारा अंडरग्राऊंड झालेल्या नाही आहेत, रस्त्यांची दुरावस्था आहेत, पेवर ब्लॉकची कमतरता आहे. त्यानंतर वरच्या भागामध्ये सुद्धा रस्त्यांवर पाणी साचणे अशा अनेक समस्या आहेत. वृद्धांसाठी विरंगुळा केंद्र वगैरे नाही आहेत, मुलांना खेळण्यासाठी चांगल्या पद्धतीचे गार्डन्स नाही आहेत. तर आपण एक ध्येय घेऊन मी निवडणूक लढण्याचा विचार केला. समाजकार्य करत होतो, परंतु मला कधी असं वाटलं नाही का मी राजकारणात घुसावा किंवा ना राजकारणामध्ये राजकारणाच्या माध्यमातून मी कुठली समाजसेवा केलेली नव्हती. एक मनमोकळेपणाने मी पहिल्यापासून कुठलेही धार्मिक कार्य असून द्या, सामाजिक कार्य असून द्या, मी एकदम बिना काही माझ्या मनात असा हेतू नसताना मी ते निस्वार्थीपणे करत होतो. तरी पण आमच्यावर अन्याय झाल्यामुळे, भारतीय जनता पार्टीने आमच्या कामाची दखल न घेतल्यामुळे नाईलाज असतो मी अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी स्वीकारलेली आहे. माझे चिन्ह आहे स्कूटर. तर येत्या लवकरात लवकर आता 15 तारखेला आपलं इलेक्शन मतदान आहे, तर त्यावेळेस एक मत तुम्ही मला तुमच्याच घरातला एक सदस्य समजून तुम्ही मला तुमचं एक मत द्यावे अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, आव्हान करतो. आणि आज आई रेणुका मातेच्या साक्षीने, श्री भोलेनाथांच्या साक्षीने आम्ही प्रचाराचा नारळ वाहिलेला आहे. तरी तुम्ही सर्व नागरिक माझ्या इथे येऊन माझ्याबद्दल जी सहानुभूती दाखवली व मी तुमच्यातलाच एक नागरिक आहे याचा मला एक अभूतपूर्व आनंद झाला व अशीच तुमची साथ व प्रेम असेच येत्या या निवडणुकीत पण राहून द्या, एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.